आज आपल्या विद्याविकास मंदिर या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची नेत्रचिकित्सा करण्यासाठी ज्यांच्यामार्फत हा कॅम्प राबवला जातो आहे तो संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था आणि खुदाकी खिदमत फाउंडेशन पुणे त्याचप्रमाणे मनोहर ठुसे मेडिकल फाउंडेशन यांच्या वतीने हा कॅम्प घेतला जातोय यामध्ये तब्बल दोनशे तेरा मुलांची नावं आलेली आहेत की ज्यांना डोळ्यांच्या बाबतचे आजार आहेत किंवा त्रास आहे आणि त्यासाठी हा कॅम्प सध्या चालू आहे परिसरामध्ये आपण पाहतोय विद्यार्थ्यांनी गर्दी केलेली आहे शाळेच्याच वेळेमध्ये हा कॅम्प घेतला जातो आहे एकीकडं टीचिंग जे आहे ते चालू आहे आणि दुसरीकडं गरज असलेले तेवढेच विद्यार्थी ते आपण इथं बोलावतो आहे तर अलीकडच्या काळामध्ये डोळ्यांच्या आजाराच्या अनेक प्रॉब्लेम येत आहेत मग त्यामध्ये डोळे चुरचुरणे डोळ्यातून पाणी येणे किंवा अंधाऱ्या येणे ही डोळ्यांच्या गंभीर आजाराची पूर्वलक्षणं असतात त्या अलीकडच्या काळामध्ये मुलांमध्ये लवकर जाणवतात मग त्यामध्ये टी व्ही पाहणं असेल किंवा जास्त काळ मोबाईल पाहणं असेल सकस प्रकारचा आहार मुलं घेत नाहीत त्यामधून हे सगळं घडत असेल डोळ्यांची स्वच्छता राखली जात नाहीत तर यावर पालकांनी देखील लक्ष देणं गरजेचं आहे परंतु विद्यालयाच्या मार्फत आपण दरवर्षी अशा प्रकारचा कॅम्प घेत असतो आणि वेळेमध्ये डोळ्यांच्या आजारावरती इलाज व्हावा हा त्यापामाग उद्देश आहे संकल्प बहुउद्देशीय युवा संस्था मोहम्मद तिसबो फाउंडेशन तसेच डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे विद्यार्थी आणि राजरीय परि व तसं परिसरातील ग्रामस्थांचा जो आहे नागरिकांचा इथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे संकल्पाच्या वतीने हे जे आरोग्य शिबिर आहे ते जुन्नर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी नियमितरीत्या आपण आयोजित करतो आणि या उपक्रमाचा जो आहे वयोवृद्ध नागरिक असो विद्यार्थी असो सर्व वर्ग वर्गातल्या नागरिकांना याचा लाभ होतो या व्यतिरिक्त संकल्पाच्या वतीने इतर अनेक उपक्रम जुन्नर तालुक्यामध्ये सुरू असतात आणि त्या उपक्रमांचा लाभ सर्वजण घेत असतात या उपक्रमासाठी विद्याविकास मंदिर तसेच विशेष करून मी जे की आवडी सर आणि भागवत सरांचा उल्लेख करेन की यांच्या अमूल्य सहकार्यामुळे आपल्याला हे कॅम्प जे आहे इथे आयोजित करण्यात आपण यशस्वी झालो आपण बघता इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी पण आहेत आणि नागरिक पण इथे उपस्थित आहेत आणि त्या नेत्र तपासणी जे आहे ते इथे सुरू आहे या तपासणीमध्ये जे जे आजार असलेले जे रुग्ण आढळून येतील त्यांचं मोफत जे आहे शस्त्रक्रिया करण्यात येईल आणि हे शस्त्रक्रिया डॉक्टर मनोज डोळे फाउंडेशन यांच्या नारायणगाव येथील हॉस्पिटलमध्ये हे केलं जाणार आहे आणि आत्तापर्यंत जे आहे संकल्पाच्या वतीने जे काही जेवढे आपण नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित केलेले आहे तो मला वाटतं गेल्या अकरा बारा वर्षामध्ये जवळजवळ सहाशेच्या वरती रुग्णांना जे आहे आपण नेत्र मतबिंदू शिबिराचा लाभ दिलेला आहे आणि मोफत मतबिंदू शस्त्रक्रिया केलेली आहे आणि याच पद्धतीने यापुढेही संकल्प आणि उम्मतच्या वतीने विविध लोकोपयोगी उपक्रम जे आहे आम्ही नियमितपणे राबवणार आणि या सर्व उपक्रमांचा जुन्नर तालुक्यातील व परिसरातील इतर खेड आंबेगाव नामनेर आणि शिरूर तालुक्यातील नागरिकांना याचा लाभ होईल याची मला खात्री वाटते